हे व्हिडिओ बनवते.
बनव बनव व्हिडिओ बनव.
हे टाकळी ढोकेश्वर आहे,
हा हा टाकायला बरोबर.
म्हणजे dhokeshwar mandir टाकळी.
आता मी गवत काढीत होतो.
अच्छा अच्छा, असे होय.
आता अंग टाकली त्याची तळ लागली होती ना पायाला.
हा, खाली पण एक शिव मंदिर आहे
हा खाली मंदिर आहे, तुम्हाला सांगतो माहिती
आणि ती इकडे टाकळी आहे लांब ती. हा,
चालू.
हे एवढंच मंदिर आहे का?
हा एवढंच आहे.
हे लेण्यासारखंच आहे. हा, मग हे वर काय वर
वर एक खोली आहे बरं का, तुम्हाला नाही जाता येत.
नाही पण अच्छा असं
खोली फक्त वर सीताची नाणी म्हणतात. पलीकडल्या बाजूला पाणी आहे, त्या पायऱ्या आहेत ना तिथे पाणी बघा तुम्ही, ते पाणी दाखवतो तुम्हाला.
वर जाता येत आहे का?
तुम्हाला नाही जाता येत, कोणालाच नाही, आपल्या सारख्याला नाही जाता येत. पोरं सो पोरं सोरं जातात.
तुम्ही जाता का? तुम्ही जाता? अच्छा, नाही जात का?
हा मी नाही. हां हां या इथं पाणी ते बघा, दाखवा.
कोणतं?
या का इथं पाणी त्या पायऱ्यांपाशी
बरं बरं बरं. ते कसलं पाणी? कुंड.
कुंड, पाण्याचा कुंड आहे तो भरपूर लांब आहे, भरपूर खोल आहे.
बरं, असं असं असं.
फक्त जादा आलं ना पाणी, फक्त तुम्ही दाखवू शकता.
हां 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 हां. इथं कुंड आहे.
तुम्ही टाकळी पाय पाय आले म्हणजे विशेष आहे ना.
पायी आले, मग तिथून एक जण भेटले ते त्यांनी.
गाडी वाहते का तुम्हाला?
हो, म्हणजे दोन चाकी.
पाणी गच आहे बरं का भरलेलं.
हो,
तुम्हाला लागलं तर बादली न्या, हात नाही घालू.
असं बादली घेऊन जायचे का?
हा बादली आहे ना इथं, मी बादली मी बादली आणतो लागलं तर.
हां, बादली द्या.
हो, तुम्हाला पाणी लागलं तर काढा, आतली भेटेल.
पिंडीवर टाकते ना, पिंडीवर.
ते आत लेडीज नाही जाते आतमध्ये काही.
का बरं?
का नाही ते तुम्ही पाहिल्याशिवाय कसं काय कळेल तुम्हाला? मी सांगतो ना तुम्हाला. ती चौरस पिंड आहे ताई, स्वयंभू थोडक्यात म्हणजे स्वयंभू पिंड आहे.
मध्ये जाता येत नाही म्हणतात ते.
तुम्ही फक्त
हे स्वयंभू शिवलिंग आहे म्हणून सांगितलं.
हो स्वयंभू आहे, स्वयंभू.
आणि गणपती आणि पार्वती आहेत का?
गणपती आणि हनुमानाची मूर्ती.
हनुमान आहेत, हनुमान.
हनुमान पार्वती नाही का?
गणपती कुठे?
पार्वती बी इकडे आहे. तेव्हा हे कुलपाच्या आतमध्ये सगळे शंकर पार्वती बसलेले.
हां हां.
तिथे खा खाली डिझाईन आहे ती शंकराने पार्वतीने मांडीवर घेतलेले.
कुठे? इथे, इकडे.
हा हे काय डिझाईन आहे ना खाली तिथं तुम्हाला दाखवतो मी सगळं.
हां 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 हां,
तुम्ही करा व्हिडिओ शूटिंग होऊ द्या ना, मध्ये नका ना बोलायला लावू, आहे का नाही?
बरोबर.
मध्ये बोलायचं नाही, पाठीमागं जाऊन तुम्हाला मी.
हे शंकर पार्वती आहेत आणि हे गणपती आहेत आणि हे सप्तमातृका आहेत का?
हां हा बघा सप्त मातृका, हा बरोबर.
तीन आणि तीन सहा.
आणि ते जे आधीचे जुने काही हे आहेत त्याचे अवशेष.
पलीकडलं पाणी आहे ना, इथून काढता येत नव्हतं, ते बंद केलं बघा त्याला. इथून पाणी काढता येत होतं, पलीकडलं पाणी तुम्ही पाहिलं ना ते पाणी ते बंद केलं आपण.
हां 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 इथून इथून पाणी काढता येत होतं. मग तो रस्ता काय झाला?
त्या काय हे पायऱ्या त्याच आहे, ते बंद केलं ना तिथं.
का बरं?
मूर्ती ठेवायला जागा केली तिथं.
अरे पण
हा, या पाठीमागं जाऊन येऊ मी.
नाही राहू.
हा, जाऊन ये सावकार. नाही मी येतो गाडी. काय नाही. नंदी मोठा नंदी बघ मागं.
हे शिवजन्म, इथे एक शिवपिंड आहे आणि सगळं पूर्ण डोंगरात आहे. ते जे असतात बाबा ते एकटेच असतात. इथे वर इतक्या लांब. इकडे एक मोठा नंदी आहे. इथे शिवपिंड आहे. जे दोन नंदी आहेत, इकडून एक नंदी आणि तिकडून एक नंदी.
दोन नंदी.
तिकडून पण दिसतं. हा जो नंदी हा दगडांमध्ये नंदी आणि तो तो पण तसाच आहे वाटतं. नंतर कोणीतरी बदलला असेल दरवाजा. ह्या दरवाजाला नंदी आणि त्या दोन दरवाजाला नंदी असे कधी नसतात. हे शिव आहेत.
ओम नमः शिवाय. शिव हरी शिव.
शंकरांनी तांडव नृत्य करतायत ते असं आहे. आणि इकडे काय, इकडे पण कोरलेले आहेत.
आपण जातो जाऊ पाठीमागं. दोन बाया पकडा ना. डोकं नाही
पुरुषांना जाऊ देतात फक्त.
काय लागलं काय डोक्याला बिगायला तिथे काय लागलं? हं?
takli dhokeshwar
आता या पाठीमागं.
पारनेरच्या जवळ आहे, पारनेर.